आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर बघा, आज सर्वांनी गुढी उभारली असेल आणि आज हिंदू नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे. तर बघा, आज आपण अनेक संकल्प करत असतो आणि येणारं वर्ष सुख समाधानाचं भरभराटीचं जावं यासाठी आपण प्रार्थना करत असतो. तर बघा, आज आपण गुढी उभारलेली आहे. आज आपल्याला संध्याकाळी एक उपाय करायचा आहे. तर बघा, संध्याकाळच्या वेळेला जी वेळ असते तर ती माता लक्ष्मीची घरामध्ये येण्याची वेळ असते. आणि बघा, संध्याकाळी आपण पाच साडेपाचला गुढी उतरवत असतो. तर आपल्याला आवर्जून एक वस्तू गुढीसमोर ठेवायची आहे आणि त्याचबरोबर आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती देखील एक उपाय करायचा आहे. बघा, आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करू नये, सकारात्मक ऊर्जा नेहमी प्रवेश करावी. आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता भासू नये. माता लक्ष्मीने नेहमी आपल्या घरामध्ये अखंड वास करावा. घरामध्ये येणारं वर्ष जे आहे ते सुख समृद्धीचं जावं, भरभराटीचं जावं किंवा कुठल्याच प्रकारच्या अडचणी आपल्या घरामध्ये येऊ नये. बऱ्याच वेळेला असं झालेलं असतं की सम आता मागील वर्ष आहे समजा, तर आजारपण सतत आलेलं आहे घरामध्ये, कोण ना कोणतरी आजारी पडतंय असंही होतं. बघा, याची अनेक कारणं असू शकतात की नजरदोष लागलेला असू शकतो, आपल्या घराला कोणाची तरी नजर लागलेली असू शकते. तर आपल्याला येणारं वर्ष हे सुखसमृद्धीचं जावं, त्याचबरोबर घराला कुठलाच नजरदोष होऊ नये यासाठी आपल्याला आज अत्यंत प्रभावी उपाय करायचा संध्याकाळी, म्हणजे येणारं वर्ष जे आहे ते सुखसमृद्धीचं यावं, त्याचबरोबर कुठलीच नजरदोष आपल्या घराला लागू नये. मागील वर्षामध्ये ज्या काही अडचणींना आपल्याला तोंड द्यावं लागलेलं किंवा ज्या काही अडचणी संकटं आपल्या घरावरती आलेली होती, आजारपणं होती, तर ती सर्व दूर जावीत. आपल्या घरा घराला झालेले जे नजरदोष आहेत, ज्या बाधा आहेत त्या सर्व दूर जाव्यात आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आनंद भरभराट यावा. आपल्या पतीची मुलांची प्रगती व्हावी, मुलांनी अभ्यासात चांगली प्रगती करावी किंवा त्यांची लग्न जुळावीत किंवा मग चांगल्या क्षेत्रामध्ये त्यांनी काम करावं, पतीचे दिवसेंदिवस येणाऱ्या वर्षामध्ये प्रगती व्हावी यासाठी आपल्याला इथे प्रार्थना करायची आहे आज संध्याकाळी. तर हे दोन उपाय आपल्याला करायचे आहे. तर काय करायचं आपल्याला, पहिल्यांदा गुढी उतरवताना तुम्हाला गुढीसमोर एक तुपाचा दिवा लावायचा आहे. तर बघा, तुपाचा दिवा शक्यतो लावा, तूप नसेल तर तुम्ही तेल वापरू शकता, पण शक्यतो तुपाच्या तुपाचा जो दिवा असतो तो तुम्ही गुढीसमोर प्रज्वलित करायचा आहे. आणि त्यामध्ये आपल्याला एक रुपयाचं नाणं आणि त्याचबरोबर एक वेलची टाकायची आहे आणि असा हा दिवा तुम्हाला तिथे प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही साडेचार पाच वाजता जरी प्रज्वलित केलात तरीही चालेल, तो दिवा जळतोय तोपर्यंत जळू द्यायचा आहे आणि हात जोडून तुम्हाला येणारं वर्ष सुख समृद्धी भरभराटीचं जावं यासाठी प्रार्थना करायची आहे. दिव्याचं जे तोंड आहे, वात आहे, ती दक्षिणेकडे येऊ नये असा आपल्याला दिवा लावायचा आहे. म्हणजेच ज्या बाजूला गुढी आपण उभ उभी केलेली आहे तिकडे दिव्याची वात येईल असे आपल्याला तो दिवा लावायचा आहे. आता हा जो दुसरा उपाय मी सांगणार आहे तर तो गुढी उतरवण्याच्या आधी तुम्ही करू शकता किंवा संध्याकाळी सहा ते रात्री नऊपर्यंत आज तुम्ही हा उपाय करू शकता. यासाठी तुम्हाला दोन कापराच्या वड्या लागणार आहेत. भीमसेनी कापूर वापरला तर खूप छान, नसेल तर तुम्ही साधा कापूर वापरू शकता. तो तुम्हाला प्रज्वलित करायचे आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला दोन लवंगा चांगल्या टाकायच्या आहेत. त्याचबरोबर थोडंसं तूप टाकायचं आहे. गाईचं असेल तर गाईचं टाका किंवा घरातील कुठलंही तूप टाका. आणि त्याचबरोबर एक तमालपत्र तुम्हाला त्यामध्ये टाकायचं आहे आणि माता लक्ष्मीचं तुम्हाला स्मरण करायचं आहे तिथे बसून. आणि येणारं वर्ष जे आहे भरभराटीचं आणि प्रगतीचं जावं अशी तुम्हाला तिथे बसून प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर याचा जो धूर आहे तो तुम्ही तुमच्या संपूर्ण घरभर पसरवायचा आहे. हा धूर पसरवत असताना तुम्हाला तुमच्या घराचे दारं, खिडक्या जे आहेत तर ते सगळे उघडे ठेवायचे आहेत. कुठलाच उपाय हा तुम्हाला दरवाजे बंद करून किंवा खिडकी बंद करून करायचा नाही. तर संध्याकाळी सहा नंतर तर आपण दरवाजे खिडक्या उघडेच ठेवतो, तर हा उपाय त्यानंतर करायचा आहे किंवा गुढी उतरवण्याच्या आधी देखील तुम्ही करू शकता, पाच नंतर कधीही. तर अशा पद्धतीने हे संपूर्ण ह्याचा धूर जो आहे तो तुमच्या घरामध्ये पसरला पाहिजे. आणि त्यानंतर पुन्हा तुम्हाला काय करायचं आहे, मुख्य दारापाशी तुमच्या यायचं आहे आणि ते जे आपण जाळलेलं आहे ते तिथे ठेवायचं आहे. यामध्ये तुम्ही आणखीन देखील कापूर वापरू शकता. जेवढं हे जळत आहे तोपर्यंत ते जळू द्यायचं आहे. पुन्हा प्रार्थना करायची आहे. घराला लागलेले जे काही नजर बाधा आहेत ते सर्व निघून जाऊन घरामध्ये भरभराटी यावी आणि सगळ्या अडचणी संकटे आहेत ते दूर व्हावी आणि वर्षभर आमची खूप चांगली प्रगती व्हावी. आणि त्यानंतर ही राख तुम्ही घराच्या बाहेर फेकून देऊ शकता. तर अवश्य सर्वांनी हा उपाय करा. गुढी उतरवण्याच्या आधी किंवा गुढी उतरवल्यानंतर देखील हा उपाय दुसरा तुम्ही करू शकता. आणि त्याचबरोबर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वजण हा उपाय करू शकतील. त्याचबरोबर जो दिवा आपण प्रज्वलित केलेला आहे तुपाचा, तो तुम्ही नंतर तुळशीसमोर देखील दिवा लावण्यासाठी वर्षभर तोच वापरू शकता किंवा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये देखील तो दिवा वापरू शकता. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय कळेल आणि सर्वजण आज संध्याकाळी हा उपाय करू शकतील.